नमस्कार, कसेच सगळे? मस्त मजेत ना? तर कालचा व्हिडिओ काय मला टाकायला जमला नाही का, कामाची गडबडचा, जत्रेची गडबड होती, त्यामुळं मी तो व्हिडिओ आज टाकणार आहे. मी आता रानात आहे आलेले, तर घरचं सगळं जत्रेचं राडा पडलेला ते आवरला आणि भेंडी ती तोडायची होती म्हणल्यावर ती तोडायला घेवडाही आले. तर वडील राहिलेत आज, तर बघा मला मदत करू लागायला आल्यात. म्हणले एकटी कधी तोडायची, आता उशीर झालेला आहे, त्यामुळं आम्ही दोघं पण तोडतोय. ते कालचे आमचे खास पाहुणे आलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते आमचे खास पाहुणे कोण होते ते बघण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. चला दाखवते तुम्हाला पाहुणे आमचे खास.
आता दिली 60 किलो 60 किलो गावात माझ्या. हा
व्हिडिओ शूटिंग काढ, व्हिडिओ शूटिंग सगळीकडचं काढ.
आणि 4000 आता.
हा हा, पलीकडे हाणूच काढ, पलीकडे जा की फिर कसं गोल. हा
बावचं बावचं
अरे बकर चिरते या, उशीर झाला ना. हाय बरोबर आहे. आता काय होतंय? कुठली गोष्ट नाही टाइम शिरली मस्त म्हणतो, पण काय करायचं असं झालं ना. होतंय की काय मोर्च हे केलं तुम्ही, असं तसं लावायचं नाही, ते झाले. मग ती 10 वाजल्या लावायला. हा हा, 4 वाजता.
काय काम संपलं.
नमस्कार, कसेच सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर बघा, मी म्हणलेलं रविवारी आमची जत्रा आहे, तर त्याच्या भाकरी चालू आहेत. मी तुम्हाला दाखवते सगळ्या. ही बारकी सासूबाई आमची, ही मोठी, कसा पदर घेतला बघा लगेच. ही आमची जाऊबाई थोडीशी दमलेली दिसते आज भाकरी करून करून. या जाऊबाई त्या पण गालात हसत्यात. त्या सासूबाई, या मोठ्या जाऊबाई सगळ्यात, या पण बारक्या, म्हणजे माझ्यापेक्षा मोठ्या आहेत <laughs> पण त्यांच्यापेक्षा बारक्या. सुरेखा ताईकडे बघा क्या हो. हा दिसतंय दिसतंय. दाद्या तू काय करतोय बघा, आमचा दाद्या कसा हसतोय बघा.
बघा, मी म्हणलेलं आमच्या इकडं पण भाकरी चालू आहेत. तर हे बघा, इथं पण भाकरी चालू आहेत. त्या जाऊबाई, त्या पण जाऊबाई आहेत मोठ्या. आता किती 25 भाकरी झाल्यात त्यांच्या. <laughs> नाही काय का बघा, आज आमच्या सासूबाई निवांत बसल्यात बरं का. आता आज काय त्यांना काम नाही.
काय आता किती धावपळ केली, आता कुठवर करावं?
हां, आज काय नाही, आज निवांत आहेत त्या माळकरी, त्यामुळे आज काय त्या करणार नाहीत. आता माळकऱ्यांना काय काम नाही आज.
केले की 2-3 रोज काय करायचं?
पोरं बघा कशी घरात आमची TV बघत आरामात बसल्यात.
थांब जरा.
इकडं
ती बघ.
इकडं कारभारी बसल्यात आमचे भाजीला राखण. का हो, इतक्या उशिरा येतात? होय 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 का?
वरल्या मायात का खाल्ल्या मायात?
शिजले शिजलंय का हो?
शिजलंय शिजलंय, खायला या खायला या.
शिजलंय ना? मंडळी या सगळी जेवायला 4 वाजता. दिसतंय का?
काय म्हणताय मग?
आलोय जेवायला आम्ही पाहुण्यांच्या घरी.
पळस देवला आलोय सकाळी. ह्यांना मी म्हणलं आळसुंद्याला जायचंय.
बनसोडे पाहुण्यांच्या घरी आलोय.
ते म्हणलं भिगवण मधनं काय नदीतनं जायचंय का काय काय माहिती.
कशा लावून घ्यायचं कोणाकडून तरी बोलायचं आपलं.
मी घेते लावून लावाय
हा,
त्यांच्या लक्षात नाही आलं.
नाही
इकडे लता पण आली. काय म्हणते मग?
आणि आला तर तेवढा उचला.
आलोय मैत्रिणीच्या घरी,
आल्या उचलायचं
हा
जत्रा आहे ना त्यांची, त्याच्यामुळे आलो पळसदेवला.
बोलायचं.
हा, आणि मैत्रीण कुणाची तुम्हाला दाखवते, थांबा.
आजी नाही ती कुठं फोन करीत मला, मीच करते ह्यांना फोन.
हो का, ही जी मैत्रीण आहे त्यांची.
करायचं तुमच्याच आठवणीने आता यांच्या कामाच्या राड्यात लक्षात राहते, विसरून जायचं.
ती कामात विसरून मग मीच करते फोन.
आता ही निघाली.
काय झालं रे तुझं, कुठं आहे रे तू,
तर मैत्रिणींनो, आम्ही आलोय आता पळसदेवला
ते आणि करायचं
सारखा तू कुठं आहे रे, तू कुठं आहे रे, मीच नाही या भाऊजा यांना आपणच फोन करायचं, पण ही नाही ती कुणी करीत.
ताईंच्या ह्यांच्या घरी. आता हे ताईंच्या ह्याच्यावरतीच व्हिडिओ येतोय. त्यांनी आज तुमची ह्याची यात्रा आहे ना,
कामाच्या ह्याने विसरून जाते.
बिरोबाची यात्रा.
बिरोबाची यात्रा आहे, तिकडे आलोय.
तुम्हाला का आता काय काम आहे का?
आणि नवीन चॅनल
काय नाही काम
नुसतं
चालू केलेलं आहे त्यांनी, तर
नाही
फोन करायचं, बरं आहे का, कसं काय चाललं, जेवला का, एवढंच.
सगळ्या ताईसाहेबांनी असं सपोर्ट वगैरे करा. छान व्ह्यू वगैरे येतात इथं. आता आल्यावरती त्या म्हणल्या की अक्का माझं पण चॅनल आहे आणि आम्ही चालू केलेलं आहे.
आपण आपलंच करायचं.
छान वाटलं आणि व्ह्यू वगैरे खूप छान आहे, सुंदर एकदम.
आणि कवा एखाद्या बारी एखादा ध्यान झालं भाऊजायांना
आता राहिलेलं त्या बोलते ना,
हा,
तरच म्हणते तर करीन तेवढ्या वहिनीला फोन.
धरा.
पुरींच सांगितलं, पोरं किती इथं काय?
मला होय,
हा,
नमस्कार. तर माझा नवीन चॅनेल आहे.
मला पोरं
सब
तर मी मोना माझी मैत्रीण,
माझ्या चार
सात झाली मग.
मग त्यांच्याबरोबर मी अक्काला पण बोलवलं.
पहिली मागून
आमची मोनाच्या वास्तुशांतीला गेल्यावर ओळख झाली.
आणि ती पहिलं पोरग पोर वारलं, मग ही त्यांच्यातच आहे.
मग मी अक्कांना पण यात्रेसाठी म्हणलं या तुम्ही, कारण त्याच्या निमित्ताने तरी तुम्ही आमच्या घरी येता.
वाईन घर बांधलेलं स्वतःच, आपलं मी स्वतःच घर बांधलंय.
आणि मग लताताई पण आल्या त्यांच्याबरोबर, त्यांना पण बोलवलं. आणि तिकडं वरती अक्कांचे मिस्टर बसलेत, खाली इथं मोनाचे मिस्टर आहेत आणि हे लताताईंचे ते दाजी, ती सगळेच आलेत.
काय कुणी म्हणाय नाही की माझं आहे आणि तुझं आहे. मला जरी कुणी काय म्हणलं तरी स्वतः इथे आहे माझं. आमची जी आहे
मग आता त्यांचे उपवास आहेत म्हणल्यावर त्यांना खिचडी केली आणि दाजींना त्यांना स्पेशल आहे, त्याच्यामुळं. <laughs>
मी म्हणलं, नग गाड्या, मी बरी वाईन.
मी बाजारला गेली, समज मारून
एवढं आपल्या घरी म्हणजे आपण पहिल्यांदाच बोलवून त्यांनी माझ्या याला म्हणजे शब्दाला मान दिला, मला खरंच खूप आनंद झाला. मी सकाळपासून त्यांची वाट बघत होते आणि त्याबरोबर माझी मुलं पण वाट बघत होती की कधी यायच्यात, कधी यायच्यात. ज्यावेळेस आले तेव्हा त्यांचं म्हणजे मुलांचं पण असं भारी हे झालं, त्यांना पण बरं वाटलं आले म्हणल्यावरती. आणि इकडं माझ्या जाऊबाई पण आहेत, भाकरी करू लागतायत. आलेत म्हणलं त्यांना गरम गरम भाकरी चालू आहेत करायच्या.
सीपीआर आहे का तुझी?
आणि हे आमचे आप्पा आहेत, ह्यांच्याकडे स्पेशल स्पेशल भाजी करायचं या.
मेंटल माणूस आहे म्हणायचं.
दिसलं का आप्पा?
शिपी आमटी त्यांना नेत सगळी.
दिसतात का?
काय
ते खात नाही म्हणल्यावर शिपी आमटी.
होय. सीपीआर पाहिजे सोनी आणि थोडी.
तर चालतंय, आता यांना जेवण वाढतो.
हा, सोनी आहे का?
बाय.